पूरा होता है कार्यक्रम चित्रलोक। विविध भारती का ये नागपुर केंद्र है, FM 100.6 megahertz पर। रात के 8:42 होना चाहते हैं। आइए सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शहरातील विखुरलेले कलावंत एकत्र यावे, वैचारिक आणि कलात्मक आदानप्रदान व्हावी, त्यांना आपली कला प्रदर्शित करता यावी या उद्देशाने गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर नागपुरी कलाकार कट्टा या अभिनव उपक्रमाला प्रारंभ करण्यात आला. साहित्य, नाटक, चित्रकला अशा विविध कलाक्षेत्रातील कलाकारांचा आज विष्णूजी की रसोई इथं मेळा भरला. धनवटे रंगमंदिराच्या आठवणींना उजाळा देत ज्येष्ठ कलाकारांनी नागपुरी कलाकार कट्टा हा उपक्रम नागपूरच्या सांस्कृतिक चळवळीला बळ देणारा असा विश्वास व्यक्त केला. या कट्ट्याचे उद्घाटन 88 वर्षीय ज्येष्ठ रंगकर्मी मधुभैया जोशी आणि महेश पातुरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाद्वारे आयोजित करण्यात आलेल्या 62व्या महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सवाचं विभागीय पारितोषिक वितरण समारंभ सोहळा मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजता डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृह, सिव्हिल लाईन्स, नागपूर इथं आयोजित करण्यात आला आहे. नागपूर, अमरावती आणि चंद्रपूर या तीन केंद्रावर 62वी महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धा तसेच 20वी महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी पार पडली होती. या स्पर्धांमधील विजेत्या कलाकारांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला गेला. गोंदिया जिल्ह्यात आमगाव शहराच्या लगतच असलेल्या कुंभारटोली आणि पाऊडडवना या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. गेल्या अनेक वर्षांपासून निवेदनं शासनास देण्यात आली, परंतु हा रस्ता बनत नसल्यामुळे त्रस्त झालेल्या विद्यार्थी आणि नागरिकांनी रस्त्यावरील खड्ड्यात धान पिकाची रोवणी करत आंदोलनं केली. हा रस्ता लवकरात लवकर सुरू करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यात रात्रीपासून सकाळपर्यंत मुसळधार पाऊस पडल्याने गडचिरोली आरमोरी, गडचिरोली मूल, आलापल्ली भामरागड, भामरागड एटापल्ली, आलापल्ली सिरोंचा या प्रमुख मार्गासह 31 मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे शेकडो गावांचा संपर्क अद्यापही तुटलेलाच आहे. जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या गडचिरोली शहरात 198 मिलीमीटर पाऊस पडल्यानं शहरातील सखल भागात पाणी साचले आहे. गत 48 तासांपासून चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून काही तालुक्यात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातच प्रादेशिक हवामान खात्याने सोमवार दिनांक 22 जुलै रोजी चंद्रपूर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी शाळा आणि महाविद्यालय उद्या बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी निर्गमित केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.